सध्या राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. मात्र संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. बारामती लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार या सुप्रिया सुळे आहेत, तर महायुतीच्या उमेदवार ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar या आहेत. बारामतीकरांसाठी ही लोकसभा निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही, कारण ही लढाई थेट नणंद भावजई यांची असून येथे विजयश्री कोणाच्या पदरात पडेल याचा अंदाज लावणे कठीण आहे. खरं तर sharad pawar यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे असेच म्हणावे लागेल, कारण कोणत्याही प्रकारे आपल्या लेकीला निवडून आणून बारामतीची जनता अजूनही आपल्याच सोबत आहे हेच sharad pawar यांना जगाला दाखवून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे अजित पवारांसाठी ही लढाई स्वतःचं सामर्थ्य सिद्ध करणारी असणार आहे. आपल्या पत्नीचा विजय घडवून आणत बारामतीत आपलीच ताकद जास्त आहे हे सिद्ध करण्याची संधी ते कदापि सोडणार नाहीत. त्यामुळे बारामतीतील काका पुतण्यांसाठी ही केवळ लोकसभेची निवडणूक नाही, तर एक प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. पण मग बारामतीत कोण निवडून येणार याचेच गणित आज आपण या व्हिडिओमध्ये मांडणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर इथं अनेक दशके पवार घराण्याचं वर्चस्व पाहायला मिळतं. मागील निवडणुकांच्या इतिहासात इथे अनेक दिग्गज पवारांना टक्कर देण्यासाठी आले, मात्र ते यशस्वी होऊ शकले नाही. मात्र यावर्षी पवारातच फूट पडल्याने व दोन्ही प्रमुख उमेदवार पवारांच्याच घरातील असल्यामुळे सगळी राजकीय समीकरणेच बदललेली आहेत. सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar असा नणंद भावजई यांच्यामधील हा संघर्ष बारामतीकरांसाठी नवीनच आहे. त्यामुळे बारामतीकरसुद्धा संभ्रमात आहेत. जर 2019च्या लोकसभेचा विचार केला तर सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत भाजपच्या कांचन कुल यांचा अवघ्या 1.5 लाख मतांनी पराभव केला होता. मी अवघ्या याच्यासाठी म्हणतोय कारण पवारांच्या बारामतीत ajit pawar व मित्रपक्ष सोबत असताना मतांची ही आघाडी त्या मानाने कमीच आहे. या उलट बारामतीत प्रबळ असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे राहून भाजपच्या कांचन कुल यांनी तब्बल 5,30,000 मते मिळवली होती. ही मते एकूण मतांच्या 40% इतकी होती. ही गोष्ट sharad pawar यांनी विसरून चालणार नाही, कारण यावर्षीच्या निवडणुकीत भाजप पक्षांची ताकद ही ajit pawar यांच्यासोबत असणार आहे. म्हणजेच एकंदरीत जर विचार केला तर ajit pawar यांची हक्काची जवळपास अर्धी मते sunetra pawar यांना मिळाली असे गृहीत धरले आणि त्यात भाजपची मते मिळवली तर sunetra pawar यांचा मोठ्या फरकाने विजय होऊ शकतो. त्यातच ajit pawar यांनी परभणीची आपली हक्काची जागा रासपच्या महादेव जानकर यांना देऊन त्यांना आपल्या बाजूने वळवले आहे. यामुळे जानकर यांचे बारामतीत असलेले मतदार हे sunetra pawar यांच्याच बाजूने राहतील.
त्यामुळे सध्या तरी ajit pawar यांनी आपल्या धर्मपत्नी sunetra pawar यांच्या विजयासाठी बारामतीत चांगलीच मोर्चेबांधणी केलेली दिसत आहे. मात्र दुसरीकडे विचार केला तर sharad pawar हे सुद्धा आपल्या लेकीचा विजय घडवून आणण्यासाठी आपले राजकीय कौशल्य पणाला लावतील. बारामतीत sharad pawar यांना मानणारा मोठा वर्ग आहे. ajit pawar जरी शरद पवारांना सोडून गेले असले तरी सामान्य बारामतीकर आजही sharad pawar यांच्यासोबत असल्याची भावना जनमानसात पाहायला मिळते. sharad pawar यांच्या बाजूने बारामतीत सध्या सहानुभूतीची मोठी लाट पाहायला मिळत आहे आणि याच लाटेवर ते आपल्या लेकीला म्हणजे सुप्रिया सुळेंना तारून नेऊ शकतात. त्याचप्रमाणे sharad pawar यांची राजकीय खेळी आजवर भल्या भल्यांना समजलेली नाही. त्यामुळे sharad pawar ऐनवेळेस काय खेळी करतात हे सुद्धा खूप महत्त्वाचे ठरणार आहे. एकीकडे ajit pawar यांनी sunetra pawar यांच्या विजयासाठी सर्व राजकीय गणिते जुळवलेली आहेत, तर दुसरीकडे sharad pawar यांना बारामतीत सामान्य लोकांची सहानुभूती मिळाली आहे, जी की सुप्रिया सुळे यांच्यासाठी शक्ती बनून त्यांच्या मागे उभी राहू शकते. यामुळे बारामतीत नणंद भावजय यांच्यामधील लोकसभेच्या या लढाईत कोणाचा विजय होईल हे तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. धन्यवाद.